ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
की कोर्टाचे आदेश आले की दाखवण्यापुरता कारवाई होते, नंतर परत तेच प्लिंथ बांधले जातात, तेच मजले बांधले जातात. जी परिस्थिती सर्वसामान्य गोरगरिबांची होते.
रोज मनी काहूर, रोज नवी हुरहुर, देऊनी जरासा धीर दे स्वप्नाला आकार.
लावूनी मनाची धाटी, घे धाव उजेडा पाठी.
रोज मनी काहूर, रोज नवी हुरहुर, देऊनी जरासा धीर दे स्वप्नाला आकार. ठिणगीतून इवल्या अंगार जरा बरसू दे, उसळून जोर धमन्यांचा.
तर वेअरहाऊसचे व्यवस्थापक वैधपणे गोदामात याच्यामध्ये 302चा गुन्हा हा झाला पाहिजे, ते आपण त्याच्याबद्दलची कारवाई करणार का?
सदस्य Niranjan Davkhare यांनी अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी मांडलेला आहे. आपण जे या ठिकाणी सांगितलं त्याप्रमाणे हे तपासून पाहण्यात येईल.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला वपणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.